नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला.
दोन शेळ्या ना हे औषध पिती नाहीत, मग ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून चारते.
ते जे डॉक्टरांनी औषध दिलेलं आहे ना, पित नाही म्हणून तसं. तर मित्रांनो, आता जसं आमच्या शेळ्या सगळ्या खाली झालेल्या आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. तर शेळ्या खाली होताना म्हणजे थोडी अशी काळजी घ्यायला पाहिजे. जसं आता करडू झालं तर ते व्यवस्थित साफ केलं पाहिजे. करडू त्याचं तोंडात हात घालून सगळं साफ केलं पाहिजे. घाण जे काय त्यांच्यावरती तो लेअर असतो ते सगळं व्यवस्थित असं साफ केलं पाहिजे आपण, जेणेकरून म्हणजे त्यांना श्वास घेता आला पाहिजे, त्यांच्या तोंडातली सगळी घाण साफ झाली पाहिजे असं. त्याच्यानंतर थोडं दूध म्हणजे एखाद्या शेळीला जर जास्त दूध असेल तर थोडंसं पहिलं करडाला म्हणजे लगेचच्या लगेच नाही, थोडासा वेळ झाल्यानंतर एक वीस पंचवीस मिनटानंतर आहे ना, वीस ते पंचवीस मिनटाच्या नंतर मग आपण ते करडू थोडंसं पाजलं पाहिजे शेळीला. आणि ते पण एखाद्या शेळीला जर जास्त चांगलं दूध असेल तर मग थोडंसं पिळून काढायचं चीक,
पहिला शेळी वेली ना तर तिचं पाजायच्या आधी काय ते हे फोडतात बोलतात नाळ, मग ते थोडंसं तिचं पहिलं सड आहे ना चांगले धुवायचे पोटॅशियम परमॅंगनेटने पुसून काढायचे आणि मग गौरी बिवरी नाही तर काही भांड्यात पिळायचे थोडेसे आणि ते बाहेर फेकून द्यायचे. कसं की पाच महिने कासाला हात नसतो आणि खाली बसत्यात लोळत्यात, मग त्याच्यात पुळ सडाच्या शेंड्याला किटाणू बिटाणू असू शकतात. मग ते करडाने पेलं ना पहिलं स्टार्टिंगचं दूध तर संडास लागू शकते, म्हणून पहिली खबरदारी ती घ्यायची. थोडंसं हां गौरीवर थोडंसं दोन दोन धारा पिळायच्या, चांगली सड धुवायची आणि मग पाजायची.
थोडंसं पिळून टाकायचं.
आणि पूर्ण पोटभर नाही पाजायचं, थोडंसं रिकामं ठेवायचं, जेणेकरून ते थोडं थोडं दूध पाजायचं करडांना, क म्हणजे त्यांची पचन क्रिया जशी जशी वाढेल ना तसं तसं शेळीला जास्त. आता हिला चांगलं दूध होतं पण ह्यावेळेस तिचं सारखंच आजार पण चालू आहे, औषधं बिवषधं, त्यामुळं तिला फारच दूध नाही राहिलं. आणि बाकीचं मग पिळून काढायचं राहिलं शिल्लक तर, नाही तर अर्ध्या अर्ध्या तासाने करडांना पाजायचं. जेवढं तुम्ही चिक पासाल तेवढं चांगलं असतं करडांना, करडं मजबूत होतं. तसंच काढायचं म्हणजे काढायचं नाही असं.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर समजलंच असेल हे डिलेवरी झाल्या झाल्या करडाची कशी काळजी घ्यायची, कसं दूध पाजायचं, त्याच्यासाठी त्याची माहिती सांगावा म्हणून मी हा व्हिडिओ काढला होता.
आणि हा कधी कधी जार प पडत पण नाही लवकर, असं होतं. आपण घरगुती उपाय म्हणजे एक तर ज्वारी थोडीशी चारू शकतो डिलिव्हरी झाल्यावर, नाही तर मग हे बघा जार पडायला हे औषध आहे, हे प्रत्येक शेळीच्या वजनानुसार द्यायला लागतं. आता ही मोठी शेळी, हिला पंचवीस एम एल देत होतो आम्ही दोन टाईम, म्हणजे जेणेकरून पोटातली सगळी घाण साफ होऊन जाते, गर्भाशय त्यांचा क्लीन होऊन जातो आणि परत गर्भधारणाला तकलीफ नाही होत. तर शक्यतो औषध आणून ठेवायचं. आमचं पहिलं होतं, त्याचं डेट संपली होती म्हणून ते टाकून दिलं.
मग आता हे नवीन आणले.
हां,
तर मित्रांनो, अशी काळजी घेत चला तुम्ही पण आणि आम्ही पण आमच्यापर्यंत जितकं आम्ही अनुभवतो तशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. आमची मांजर बघा.
आणि त्यांचं एकदा म्हणजे पिशवी साफ असले ना तर गर्भधारणेला तकलीफ नाही होत. म्हणून शक्यतो जार पडण्याचं असं घा पिशवी साफ होण्याचं औषध शक्यतो द्यावं दोन तीन दिवस, कमसे कम पाच दिवस डॉक्टर बोलतात द्या.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा, तुमचे काही प्रश्न असतील तर विचारत जा. खूप खूप धन्यवाद.